नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्हाला आज मी सांगणार आहे mahadbt जी काही जी जी योजना आहे त्या योजनेमध्ये तुम्ही म्हणजे पन्नास टक्के अनुदानावरती शेतीसाठी जे काही आपलं सामुग्री लागणार आहे किंवा जे यंत्र लागणार आहेत त्याच्यावरती पन्नास टक्के सबसिडी किंवा काही जे ह्याच्यावरती जास्त पण सबसिडी तुम्हाला मिळू शकते. तर शेतीसाठी जो यंत्र खरेदीवर कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत पन्नास टक्के अनुदान आहे त्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे आणि काय प्रोसेस आहे पूर्ण आपण डिटेल्स या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघूयात की हा अर्ज कसा करायचा, कुठल्या वेबसाईटवरती जाऊन करायचा. तर या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर, पॉवर टिलर, अवजारे आणि प्रक्रिया यंत्रसामग्री खरेदीसाठी पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान तुम्हाला मिळणार आहे. या योजनेमुळे शेती आणि <clears throat> आधुनिक पद्धत जी आहे आपली सोपी आणि फायदेशीर होणार आहे. तर याचा अर्ज कसा करायचा आहे, तर सर्व शेतकऱ्यांना माहीतच असेल mahadbt नावाचं एक पोर्टल आहे. या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे किंवा या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्याच्यावरती तुमची नोंदणी करायची आहे. तर नोंदणी करताना तुम्हाला काय काय लक्षात घ्यायचं आहे, नोंदणी करताना तुमचं नाव, पत्ता, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि बँक खात्याचा तपशील हा पूर्ण व्यवस्थितपणे भरायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शेतीचा तपशील जसे की तुमचं गाव असेल, तालुका असेल, सातबारा असेल, जे काही यंत्रसामग्रीची निवड असेल तुम्हाला ते निवड करायची आहे. निवडलेल्या यंत्रासाठीचे अधिकृत कोटेशन अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला आता हे कोटेशन अपलोड केव्हा करायचं आहे, जेव्हा तुम्ही एखादा अर्ज करणार आहेत, अर्ज केल्यानंतर तुमची निवड होते, निवड झाल्याच्यानंतर तुम्ही जे काही यंत्रसामग्री घेणार आहात कुठल्याही डीलरकडून तर त्याचं एक कोटेशन असतं, ते कोटेशन तुम्हाला अपलोड करावं लागतं. त्यानंतर तुमची जी काही रक्कम असेल ती तुम्हाला तुमच्या खात्यावरती मिळून जाते. तर अर्ज करताना पुढील कागदपत्रे अपलोड करायचे आहेत आपल्याला. मी सांगत आहे तुम्हाला काय काय अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अपलोड करायचं आहे तुम्हाला, बँक पासबुक अपलोड करायचं आहे, शेतकऱ्याचं ओळख प्रमाणपत्र म्हणजे आता तुम्हाला माहीत असेल फार्मर I D किंवा आपण त्याला किसान कार्ड थोडक्यात म्हणतो किंवा किसान कार्ड म्हणून सर्वांनाच माहीत आहे. तर सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आणि अर्ज सादर करायचा आहे. तर अनुदान मंजुरी आणि नियम याचे कसे आहेत तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही एखादा जर अर्ज केला असेल तर तुम्हाला त्याच्यावरती एक ॲप्लिकेशन I D मिळतो, म्हणजे ते जे काय तुम्ही ॲप्लिकेशन केलं असेल त्याच्यावरती तुम्हाला तो जे काही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती असेल तर ती पाहता येते किंवा अर्ज आपला कुठल्या स्टेजमध्ये आहे. हा अर्ज तालुका कृषी अधिकाऱ्यामार्फत पडताळणीसाठी पाठवला जातो. यानंतर अर्जाची स्थिती जी आहे ते वेळोवेळी संकेतस्थळावर लॉग इन करून पाहता येते तुम्हाला. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही चेक करू शकता की तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे किंवा काय आहे, पूर्ण डिटेल्स तुम्हाला चेक करता येतात. तर राज्य सरकारने कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख प्रमाणपत्र अनिवार्य केले आहे. त्यामुळे mahadbtच्या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. तर मी आता तुम्हाला सांगितलं की कार्ड हे तुमच्याकडे असलंच पाहिजे.
थोडक्यातच तुमचं एक आधार कार्ड, तुम्हाला जसं म्हणजे तुमचं आधार कार्ड आहे तसंच प्रमाणे एक फार्मर I D म्हणून तो जे काय आहे तो तुम्हाला मिळणार आहे. जर कोणाचं नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देतो, त्यावरती संपर्क करा, तुमचं फार्मर I D मी काढून देईल. तर महाडीबीटीच्या योजनेसाठी राज्य सरकारने प्रथम येणाऱ्यास प्राधान्य ही पद्धत लागू केलेली आहे. तर आता इथून मागं कसं होतं मित्रांनो की जो काही अर्ज करतील त्याची एक लकी ड्रॉ म्हणून आपण तशा पद्धतीने लकी ड्रॉ केला जायचा, परंतु आता तशा पद्धतीने ते करत नाहीत. जो शेतकरी लवकर अर्ज करणार आहे त्यालाच लवकर हे प्राधान्य देण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर राज्यात mahadbt योजनेअंतर्गत विविध शेतकरी अर्ज करतात, परंतु अर्जाची सोडत वेळोवेळी केली जात नाही, त्यामुळे अर्ज रखडले आहेत. कारण भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत पण सोडत वेळोवेळी नाही केल्यामुळे जे काही अर्ज आहेत ते आणखी पेंडिंग आहेत. राज्यात कृषी विभागाच्या विविध योजनांसाठी पंचेचाळीस लाख अर्ज निधी अभावी अद्यापही प्रलंबित आहेत. म्हणजे पण आतापर्यंत जवळपास पंचेचाळीस लाख अर्ज निधी अभावी प्रलंबितच आहेत. त्यामुळे लाभार्थी शेतकऱ्यांनी अर्ज करूनही ते प्रतीक्षेत आहेत. भरपूर सारे शेतकरी प्रतीक्षेत पण आहेत. तर तुम्हाला याच्यासाठी तुम्ही अर्ज केला असेल आणि भरपूर दिवस तुम्हाला त्याचा काही रिप्लाय मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अधिक माहितीसाठी व मदतीसाठी ही योजना शेतकऱ्यांच्या शेतीत आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यासाठी मदत करणारी ठरणार आहे. त्यामुळे वेळेत अर्ज करा, अर्जाची स्थिती तपासा, मंजुरी मिळाल्यानंतरच यंत्र खरेदी करून योजनेचा फायदा घ्या. अधिक माहितीसाठी तुम्हाला काय करायचे, तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याशी किंवा कृषी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा video जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपण नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद.